हाय हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आज कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ आहे तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. तर खूप एक्सायटेड आहे मी व्हिडिओसाठी शूट करण्यासाठी जाण्यासाठी. तर तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण पहा, नक्की तुम्हाला पण आवडेल. तर व्हिडिओला स्टार्ट करूया आपण. चला, आपण आलेलो आहेत बोरिवलीमध्ये प्रबोधनकार प्रबोधनकार नाट ठाकरे नाट्यगृहामध्ये. तर इकडे मिरॅकल्स अकॅडमीचे ॲक्टिंग क्लासेस घेतात, त्याचे सेमिनार आहे. तिकडे मी माझ्या मुलाला घेऊन आलेले होते. तर इकडे खूप सारे नाटकाचे बॅनर लागलेले आहेत बघा, एंट्री पहिलाच लागलेले आहेत. आणि इकडे मी माझ्या मुलाला घेऊन आलेले आहे. ॲक्टिंग क्लासेस सेमिनार होतं, त्या सेमिनारसाठी मी घेऊन आलेले आहे. तर मी, माझा मुलगा आणि दुसरी एक ताई असं तिघंजण आम्ही आलेलो आहेत. व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. इकडे खूप सारा आवाज येत होता म्हणून मी व्हॉइस रेकॉर्ड देते. आणि इकडे खूप गरम पण होत होतं आणि आता आम्ही चाललेलो आहे वरती. तर व्हिडिओ बाबा वरती चालली का खाली?
वरती लिफ्ट खालती गेली, खालती आली तर वरती जायचं.
त्यांनी खाली मागवले वाटतं. एवढं पब्लिक आहे ना.
हा, नमस्कार, मिरॅकल्समध्ये तुमचं स्वागत. प्रमोद सर साईटवरती जाऊन तुम्ही बघू शकता. अजून काय काय भरपूर जण आहेत, एवढीच ब्रोशर नाही, भरपूर लोक आमची लोक काम करतात मेन लीडमध्ये.
डिप्रेस्ड. आमच्याकडे अशी मुलं येतात, सायकोलॉजिकली प्रॉब्लेम असतात त्यांना. वडील म्हणतात ह्याला जरा बघा, मुलीचे वडील म्हणतात लग्न केलं तर काय होईल, बोलत नाही कोणाशी, बघत पण नाही, लाजत असते, कसं होणार सासरीचं. अशी पण मुलं आमच्याकडे येतात आणि सुखाने मुलं वाढवून आणतात. लक्षात आलं का तुम्हाला? सो तोतरी मुलं पण येतात आमच्याकडे, तोतरी, त्याला स्टॅमर म्हणतात, असं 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 असं. अशी दर काय चार बॅचमध्ये एक तरी महाराष्ट्रातल्या बॅचमध्ये असतात मुलं अशी, तेही थ्रू होतात, कारण त्यांचा कॉन्फिडन्स काय होतो, बिल्ट होतो. लहानपणापासून त्यांच्यावर काहीतरी प्रॉब्लेम असतात. प्रत्येक जी तुम्ही जी लोक आहात ना, ही प्रत्येकाचं आयुष्य वेगळं आहे. कोणाची आई गेली आहे, कोणाचे वडील वारले, कोणाला पैशाचा प्रॉब्लेम आहे, नव्हता, कोणाला काय झालं, कोणाला काय झालं, अशा अनेक प्रॉब्लेम. सबकी सबकी नाही, चुलत चुलत चुलत. आणि तुम्ही पण तसेच असता लक्षात. आपण असंच नाही, मी म्हणतो की दुसरे वाईट आहे, तुम्ही काय वेगळे असता, तुम्ही काय वेगळे नाही, सज्जनाचे पुतळे नाही तुम्ही. तुमच्याकडे पण असं झालं तर तुम्ही पण तसेच वागता, हे लक्षात घ्या तुम्ही. मुद्दा एवढाच आहे. तर पहिली गोष्ट काय, खोटं बोलून आलात तरी काही हरकत नाही. क्लासला अनेक मोठमोठ्या लोकांना खोटं बोलायला लागतं. केसेस पण असतात, कधी कधी गेलं नंतर तिथे पण लक्ष घालायला लागतं. अनेक कोणातला शंकासूर नावाचा पिक्चर पण मी घेऊन येतो.
Mulshi pattern. Mulshi pattern मधला हिरो चिकणा होता नाही. भाईगिरीवरचा पिक्चर होता, शेती विकून पिक्चर होता. असे पिक्चर पूर्वी आले असते का नाही? सगळे बघा रोल बिल मिळणारे कुठे आहे. दृश्यम पिक्चर, अजय देवगण काळा, आणि सगळ्यात लक्षात राहिला तो मराठी म्हणून सावंत कॅरेक्टर होतं गायतोंडे काळा. लक्षात राहिलं का सांगा? जोरदार टाळ्या. बरोबर का चूक? त्या गायतोंडे काळ्या म्हणून तुम्ही रोल नाकारला का? रोलची गरज होती. त्या आसपासचे सगळी जी पोरं होते का इकडे तिकडे पळत होती, ती पण मराठी मुलं आहेत सगळी. नाही, आज तुम्ही देवळात जाण्याची गरज आहे आणि देवळात जर जायचं नसेल तर नका जाऊ, पण एकच काम करा. मी माझ्या मनापासून सांगतो, त्याच्यावर मी चमत्कारिकरित्या उभा राहिलेलो आहे आणि त्याचं नाव आहे नामस्मरण. कुठल्याही ओम नमः शिवाय म्हणा, गणगण गणपती म्हणा, गणगण गणात बोते म्हणा, काय तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम, मी तर हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे म्हणा, हरे राम. बघा राम म्हणायला पण कंटाळा आला तुम्हाला आता. कसं वाटलं पाहिजे देवाचं नाव घेताना, है ना? नाही कसं वाटलं म्हणजे मी बोलायला पटकन म्हटलं पाहिजे, आपलं कंटाळा येतो. देव तू काहीतरी दिलंस तरच बोल, मला कमिटमेंट दे, तुला देतो काहीतरी. हे कोकणामध्ये फार आहे तिच्या आले बेकार आहे सगळं ते. गणपती संपले. बारा वर्ष दोन दिवसांनी मरशील, काळजी कर. सोशल वर्कर, मुख्याध्यापिका, असे असे पकडतात पर्स. पर्स पकडण्यावरनं पण पहिल्या संडेला काय व्हायला पाहिजे बरोबर? जे तुम्ही सर धोपट शिकलेला ते आम्ही शिकवत नाही. पहिल्या संडेला इंट्रोडक्शन होत नाही. एक इंट्रोडक्शन पडद्यावर झालं आमचं, दुसरं इंट्रोडक्शन आमचं माझ्याकडनं झालं आता माझं, आणि तुम्हाला विषयाचा अभ्यास कळला. तिसरं इंट्रोडक्शन हे तुम्हाला कुठे होणार आहे? क्लासमध्ये. आमच्या समस्या आहे, आमची चपलांची शिस्त असते, चपला व्यवस्थित ठेवा. त्याच्यानंतर कमी कपडे घालायचे नाहीत. चपलांपासून कळतं घर कसं चांगलं आहे. तर लग्न करायचं असेल कोणाला, त्याचं असं असेल बाबा शिस्तबद्धता, चपला कशा ठेवल्यात रॅकमध्ये, तिथून कळतं. तर चप्पल नीट लावायच्या. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ओंकार प्रार्थना असते. हिंदू मुसलमान काही भेदभाव नाही, आम्ही ओंकार प्रार्थना म्हणायची क्लासमध्ये. मी लिहिलेली प्रार्थना आहे पॉझिटिव्ह, ती म्हणायची. आणि त्याच्यानंतर कमी कपडे घालायचे नाहीत असं पण एक आमचा नियम आहे. असे खूप नियम आहेत, त्याचे दोन एक दोन सांगतोय फक्त, कारण मुंबईमध्ये जास्त करून मुली कमी कपडे घालतात. आता गरीब श्रीमंत मिनी स्कर्ट आता काही जूमध्ये घालतात नाही, साला गावाकडच्या पण घालतात, आता चड्ड्या घालतात, अंडरवेअर घालून फिरतायत. रॉंग आहे ते. सो आमच्या क्लासमध्ये आम्ही चटई किंवा सतरंजीवर तुम्हाला बसवत असतो. त्यामुळे तुम्ही मिनी स्कर्ट घातलात तर तुमची गुडघ्यापर्यंत स्कर्ट अजून अजून वर जातो. वर्गाला चिंता असते की किती वर जाईल तो, असा अभ्यासपूर्ण चर्चा असते की किती वर गेला पाहिजे नाही गेला पाहिजे. त्याच्यामुळे आणि सीन कर. ओके, आता आपण वीस मिनिटं थोडा अजून धीर धरायचं, सतत धीर धरायला लागतो. मी तुम्हाला नेहमी सांगतो नामस्मरण.
त्यांचं चालू झालं. माझी टिकली पडली बा. इथं लगेच गरम हवा यायला लागली.
हे छोट्या छोट्या मुलांना थांबा थांबा थांबा. रामकृष्ण हरी ये.
हा नाही, दोघी पोरा.
तुला बाबा आवडले का? मग विचार कर.
थांब थांब, चालू आहे आता घरी. बोरिवली.
तिकडनं कुठं चालली?
कसा चेहरा नुसता काळा कुठं दिसतो. थांब, इथं फोटो काढू आपण. ये. साडी पण तेवढी चांगली नाही घातली मी.
चल, तूच काढ फोटो.
ये प्रथमेश, काढू. एवढं सुंदर, खूप भारी होतं, खूप छान होतं. तर आम्ही आता फोटो वगैरे काढले, सरांच्या जोडीला पण फोटो काढले आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर इकडे खूप सारे असे नाटकाचे बॅनर आहेत बघा. अं, तर बघत बघत आम्ही फिरत थोडं चाललो होतो. तर अं, खूप छान आणि खूप भारी होतं, खूप भारी वाटलं आणि खरंच असं खूप छान आहे, करण्यासारखं आहे. पण आमच्या इकडून खूप सारे लांब पडते अपडाऊन करणं आणि खूप सारी गर्दी. तर ह्याची खूप सारी त्यांनी माहिती वगैरे आम्हाला खूप सारं समजून सांगितलं आणि अशा ह्याच्यामध्ये मी पहिल्यांदाच आलेली होती. तर अं, भारी वाटलं. आमच्या प्रथमेशला खूप खूप बोर झालं होतं, म्हणजे तो दोन तीन तास असं एक एका जागी कधीच नाही बसत. असलं पण ना <laughs> पट धरून
हा, इकडे फोटो दुकान लागत
एवढं असं.
मग.
अयो, प्रथमेश कुठे राहिला?
यो काय इकडे आहे.
पागल आहेस का?
तर खूप सारी ट्रेनमध्ये खूप सारी गर्दी होती. संडे होता तरी पण मेगा ब्लॉक होता, त्याच्यामुळे खूप सारी गर्दी होती. खूप थकले आहे, सकाळपासून जेवण वगैरे काहीच नाही. तर ह्या हा व्हिडिओ आपण ह्याच नोटवरती थांबू. नवीन एका व्हिडिओमध्ये भेटू. तर बाय.